खासदार ashok chavan यांचे nandedमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले होते. यावेळी आमदार डॉक्टर तुषार राठोड, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, माजी आमदार ओम प्रकाश पोकर्णा, भाजप दक्षिण जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, भाजप उत्तर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, सरचिटणीस प्रवीण चिखलीकर, सरचिटणीस दिलीप सिंग सोडी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय देशमुख लहानकर, बालाजी गव्हाणे पाटील, शहर अध्यक्ष छत्रपती कानोडे, nanded कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नीलकंठ मदने, सरपंच अमोल डोंगरे, राजेश्वर शेटे, चैतन्य बापू देशमुख हे उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा nanded.
माझं मन भारावून गेलेलं आहे. आज हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी स्वागताला आलेले आहेत. माझा भाजपा प्रवेश आणि त्यानंतर राज्यसभेवर झालेली निवडणूक ही लोकांसाठी खूप आशादायी आहे. लोकांना अपेक्षा आहेत. विकसित भारत, विकसित महाराष्ट्र आणि विकसित nanded ही संकल्पना लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे जी मंडळी विकासासोबत आहेत ती भाजप बरोबर आहेत, ते माझ्याबरोबर आहेत.